हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मस्त मस्त असतील अशी आशा करते.
हा, मस्त आहे आपण.
आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Kavita kamble. ज्याने कोणी चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे की काही लोक पैशासाठी काही करतात, कुठल्याही थराला चाललेत.
हा, मगाशी आत्याचा फोन आलता. ते पनवेलला होती.
तर बघा, आता भरपूर असे कंटेंट आहेत यूट्यूबवरती की लोक पैशासाठी काही कुठं कसं काही करतील, डॉलरसाठी, यूजसाठी.
आता विटीची गाडी लागली. हा, म्हणजे धर ना 15 20 मिनिटं झाली.
तर असं भांडण करून, कुठं असं हे करून सगळे एकत्र घरात राहतात ना.
आता आहे विटीची गाडी लागली. चालेल.
आपल्याला तर माहीत आहे, कधी बाई जाते, कधी नवरा जातो, कधी हे जातं, कधी ते जातं. तर असे कंटेंट दाखवून पैसे कमवणं ह्याला हे म्हणतात का, इज्जत म्हणतात का?
पण नाही.
तुम्हाला करायचंच आहे तर चांगलं काय तर दाखवा, चांगले ब्लॉग बनवा, यूट्यूबला दाखवा, बरोबर की नाही? आज तुमचे व्हिडिओ पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये पोहोचत आहेत. तर ऑल महाराष्ट्रामध्ये लोक तुमच्या त्याच्यातली दोन चार तर तुमचे नातेवाईक असतील की नाही, ते विचार करतील की नाही तुमच्याबद्दल, हं? की कसे व्हिडिओ बनवता, काय करता, घर सोडून बाहेर काय जाता, वेगळ्या राहण्याच्या काय गोष्टी करता, कुठंपर्यंत हे तुम्हाला चांगलं वाटतं? हं? तर प्लीज पैशासाठी तुम्ही असं काही करू नका. बघा, आमचं तर हातावरचे पोट आहेत, आम्ही तर करून खातो. जेव्हा आम्ही कमवणार तेव्हा आम्ही खाणार. आमच्यासारख्यानं काही केलं पाहिजे? आमच्यासारख्यानं तर मग असं उघडं नाचलं पाहिजे यूट्यूबवरती व्ह्यूजसाठी आणि पैशासाठी आणि पैसे कमवण्यासाठी, बरोबर की नाही? तर चला, ह्या विषयावर आपण पुढं बोलूयाच. अजून खूप असे मुद्दे मांडायचे आहेत मला, पण तुमची सपोर्टची मला खूप गरज आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि व्हायरल करा व्हिडिओ. म्हणजे मला पुढचं अजून काय काय सांगायला तुम्हाला नक्कीच आवडेल यूट्यूबला, बरोबर की नाही? तर व्हिडिओ आवडेल तर नक्कीच लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.